Hingoli जिल्ह्यामध्ये सलग तीन दिवस झालेल्या पावसामुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. खरं तर शेत शेतकरी जो आहे अक्षरशः हैराण झालेला आहे. आपण सध्या अशाच एका नदीकाठच्या केळीच्या शेतामध्ये आहोत. आपण पाहू शकता की या नदीचं पाणी जे आहे तर पेनगंगा नदी आहे आणि पेनगंगा नदीचं पाणी जे आहे त्या केळीच्या शेता शेतामध्ये शिरलं आहे आणि हे केळीच्या केळीच्या घडाला लागल्यामुळं आता केळीचे घड हे पूर्णतः खराब झालेले आहेत. त्याचबरोबर केळी देखील या ठिकाणी मोडून पडलेली आहे. आपण पाहू शकता की हे संपूर्ण केळीचं दृश्य जे आहे तर काही आता अवघ्या काही दिवसामध्ये ही केळी तोडण्यासाठी येणार होती, मात्र आता शेतकऱ्याचं पूर्णतः जे आहे तर नियोजन कोलमडलं आहे, कारण या शेतीतून येणारं जे म्हणजे नफा आहे हा वर्षभरासाठी वापरण्यात येणार होता. कारण आता पूर्ण असे सुंदर असे घड या ठिकाणी लागलेले आहेत, मात्र आता केळीच पूर्णतः हातची गेलेली आहे, त्यामुळे शेतकरी चांगले हतबल झाले. सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, संपूर्ण शेतीचं नुकसान जे आहे तर प्रचंड असं नुकसान या भागामध्ये झालेलं आहे. आपल्यासोबत या केळीचे मालक एक शेतकरी आहेत. मला सांगा दादा, केळी अशी आडवी पडलेली आहे, आता केळी कधी तोडणार होती, कसं किती उत्पन्न होणार त्याच्यामध्ये तुम्हाला?
याच्यात उत्पन्न कमीत कमी सर याच्यात ते दोन तीन लाखाचं उत्पन्न होत होतं, पण ते आता कसं सर हाती याचं उत्पन्न सगळं गेलं सर वायाला आमचं सर. आता कसं काही नाहीत काही, आता कापूस होता, सोयाबीन आहे, सगळं काही आहे, ऊस आहे, सगळं काही गेलं आमचं सगळं सगळं सर. आता सांगायचं म्हणजे काही उत्पन्न राहिलंच नाही तुम्हाला सर, खरं सांगणं म्हणजे.
आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या भागाला भेट दिलेली आहे, त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली आहे का? काय काय वाटतंय तुम्हाला, सरकार तुम्हाला मदत करेल का?
आता करायचं पाहिजे सर, सरकारनं मदत, पण आता आता त्याच्यावर अवलंबून आहे सर सगळं काही. थोडंफार आता त्यानं बी डोळ्यानं परिस्थिती बघितली, सगळं काही ते थोडंफार त्यानं विचार केला पाहिजे सगळ्या गोष्टीचा सर.
आज पोळा सण आहे, मग आता नुकसान प्रचंड झाले, तुम्ही पोळा सण साजरा करणार आहात का? काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
काय सर, सर सण साजरा होणार नाही सर. काय असं कसं आता सगळं गेलं शेतकऱ्याचं, तर कसं काय स- सण का आमचं चित्त लागणार त्याच्यामध्ये सणामध्ये, काहीतरी थोडंफार हे करायला पाहिजे आता.
नक्कीच सर, आपण बघितलं असेल, कारण खरं तर आज सर्जाराजाचा पोळा सण आहे आणि पोळा सण साजरा करण्यासाठी देखील आमच्याजवळ पैसा नाहीये अशी आर्त जे आहे ते शेतकरी मांडत आहेत. त्याचबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. आता ते सरकार खरोखर या शेतकऱ्यांना मदत करतंय का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण शेतकरी जो आहे पूर्णतः कोसळून गेला आहे. आता त्याला आस लागली ती फक्त सरकारच्या मदतीची. लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि आम्हाला तुटपुंजी का होईना आमच्या पदरात मदत टाकावी अशीच मागणी आता या शेतकऱ्यातून केली जात आहे. संतोष भिसे, pudhari news, गांगापूर शिवार, Hingoli.